नमस्कार मंडळी, I am D अर्थात भारतीय हवामान खात्याने जाहीर केलेल्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील आठवड्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. कुठल्या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार, कुठे सतर्कता पाळावी लागेल आणि कोणते अलर्ट लागू आहेत, सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. सेगमेंट एक, राज्यस्तरीय हवामान चित्र. महाराष्ट्रात सध्या मान्सून जोरात सक्रिय आहे. भारतीय हवामान खात्याच्या म्हणजे I am डीच्या मते येत्या अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत अनेक भागांमध्ये मध्यम ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजासह पावसाचा जोर वाढू शकतो. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. सेगमेंट टू, अलर्ट्स आणि प्रशासनाचे निर्देश. I am डीने खालीलप्रमाणे अलर्ट जारी केले आहेत. रेड अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी तीव्र अतिवृष्टी. ऑरेंज अलर्ट अतिवृष्टीची शक्यता पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिक. नंतर येलो अलर्ट पावसाची शक्यता मुंबई, ठाणे, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या भागांमध्ये मुसळधार पावसासोबत ढगांचा कडकडाट, वीज पडण्याची शक्यता तसेच वाऱ्याचा वेग अधिक असू शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. सेगमेंट तीन, मुंबई आणि कोकण किनारपट्टी. मुंबईत पुढील चार ते पाच दिवस सतत मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बी एम सीकडून नागरिकांना तटीय भागात अत्यंत आवश्यक असेल तरच प्रवास करण्याची विनंती करण्यात आली आहे. भरतीच्या काळात समुद्रात उंच लाटा आणि पूरजन्य परिस्थितीमुळे उद्भवू शकते. सेगमेंट फोर, शेतकरी आणि ग्रामीण नागरिकांसाठी सूचना. शेतकऱ्यांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. या आठवड्यात पावसामुळे काही भागात पीक पाण्याने बुडण्याची सुद्धा शक्यता आहे. या ठिकाणी शेतात पाणी साचण्याची खूप संभाव्य शक्यता आहे. विजांच्या कडकडाटापासून संरक्षणासाठी झाडांखाली थांबू नका. ग्रामीण भागातील नागरिकांनी स्थानिक प्रशासनाचे मार्गदर्शन अवश्य घ्यावे. सेगमेंट पाच, आता आपण जिल्हावार हवामान अंदाज पाहू. मुंबई या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, येलो अलर्ट. रायगड या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस, रेड अलर्ट. रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पाऊस, रेड अलर्ट. पुणे, नाशिक या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, ऑरेंज अलर्ट. नंतर छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी येलो अलर्ट, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. सेगमेंट सहा, नागरिकांना सूचना व निष्कर्ष. अनावश्यक प्रवास टाळा, मोबाईलवर हवामान अलर्ट्स पाहत राहा, स्थानिक प्रशासना प्रशासनाच्या सूचना पाळा आणि गरज असल्यास एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधा. सेगमेंट सात, कॉल टू ॲक्शन. हा हवामान अंदाज तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित मित्रमंडळींना आणि अशाच ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हवामानाचा ताजा आणि खरा अंदाज फक्त या चॅनलवर अपलोड केलेला असतो, त्यामुळे या चॅनलला कधीच विसरू नका. शेतकरी असाल तर या चॅनलसोबत जोडले जा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.